मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला, छानपैकी संध्याकाळ झालेली आहे, म्हटलं व्हिडिओला स्टार्ट करूया. सकाळचं काहीच जमलं नाही, इतकी कामांची खूप म्हणजे गडबड होती ना, भरपूर असे कामं होते. मग राहिलेला व्हिडिओ स्टार्ट करायचा म्हटलं चला आता तरी करूया. आणि संध्याकाळ झालेली आहे छानपैकी, आता वाजत आहे 5:30 झालेले आहेत जवळजवळ टाईम आहे. आणि आजचं क्लायमॅक्स बघा असं आहे, छान आहे. जरा थोडंसं ऊन निघालंय, पण आमच्या इकडे नाही येत, इकडे गॅलरीमध्ये वगैरे ऊन नाही येत. असं वाटतं ऊन यायला पाहिजे थोडंसं, सावलीच असते आज दिवसभर, म्हणजे आज ऊनच नव्हतं तरी असंही पडलेलं. तर चला बघूया पुढे काय काय होतं. आज आमच्या यशचा बड्डे आहे. तर बड्डे तसं काही नाही, आता मुलं मोठे झाले तर थोडंफार काही सेलिब्रेशन नसतं. पण आज तो म्हणतोय की बाहेर नाश्ता वगैरे करायला जायचं, तर बाहेर नाश्ता वगैरे करायला जाणार आहे. आणि त्याच्यानंतर मग सगळ्यात आधी तर केक आणलेला आहे, तो कटिंग करून घेऊ घरी. आधी बड्डे खूप मोठे मोठे झालेले आहेत, पण मग आता थोडे मोठे झाले की मग ते कोणी फ्रेंडला बोलवत नाही बाहेर, त्यांचं असतं. पण आज म्हटलं की स्पेशली का चला थोडंफार जाऊया बाहेर नाश्ता वगैरे करायला, म्हटलं जाऊया. तर मग म्हणून स्पेशल काही बड्डे असं काही ठेवलेले नाही आहे. केक वगैरे आणलाय, केक कटिंग करून घेऊ आणि मग त्याच्यानंतर बाहेर वगैरे जाणार आहे. तर चला कंटिन्यू बघत राहा तुम्ही सुद्धा व्हिडिओ पुढे. आणि आमच्या यशचा बड्डे आहे, तर छानपैकी सगळ्या आंटी अंकल सगळेजण त्याला खूप आशीर्वाद द्या, त्याची छान अशी प्रगती होऊ दे. तो आता 10thमध्ये आहे. तर चला बघूया पुढचं काय काय होतं आणि व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करत राहा. तर चला रेडी झालेली आहे मी. तर औक्षण करून घ्यायचं आहे, वाढदिवस आहे तर मग औक्षण तर झालंच पाहिजे. जरी आपण काही करत नसलं तरी औक्षण झालं पाहिजे. त्याच्यासाठी मी डिश तयार करून घेतली. हे बघा, दिवा ठेवलेला आहे, त्याच्यानंतर कुंकू आणि अक्षता. आपण औक्षण करतो तेव्हा त्याला अक्षता म्हणायच्या, तांदूळ नाही म्हणत त्याला. तर ते घेतलं आहे. एक इथे सुपारी. तर चला नंतर काही सोन्याची किंवा चांदीची वस्तू आपण डोक्यावरून ओवाळत असतो, तीही घेऊन येणार आहे मी. तर ठेवून घेतलेलं आहे. तर चला बघूया आता सगळे बाकी रेडी होतात ते. मी सुद्धा रेडी झाली अशी, ड्रेस घातला.
चॉकलेट कुठे?
हे घ्या, काढा.
किती? येस येस, परत मी येणं पण नाही मोजून घे.
थांब.
नाही, हाय तेवढे.
हा बघा यश, यश,
परत 3 मिनिटं. हा,
येस.
यश आमचा रेडी झालाय.
आता मी चॉकलेट वाटायला जातोय.
हा, त्याच्या फ्रेंडला चॉकलेट द्यायला चालला तो.
नवीन कपडा मारायचं.
जाय.
नाही.
<laughs> यश नाही.
जा यश, जा दे.
यश आता रेडी वगैरे झाला आणि तो गेला आहे चॉकलेट वाटायला. त्याच्या फ्रेंडला चॉकलेट देऊन येतो म्हणे, मी मागवले होते. तर म्हटलं चला तोपर्यंत आपण दिवा वगैरे लावून घेऊया. आता बाहेर जायचं आहे म्हटलं म्हणजे मग, कारण आज स्पेशल यशची फरमाईश आहे की बाहेर नाश्ता करायला वगैरे जायचं, तर म्हणून मग ठरवलेलं होतं की चला बाहेर वगैरे जायचं आहे म्हटलं. संध्याकाळ झालेली आहे तर मग आधी देवाला दिवा वगैरे लावून घेऊया. तर त्याचीच तयारी मी इथे करून घेत आहे आणि देवाचं तेल वगैरे सगळं वेगळं ठेवलेलं असतं. तर इथे बाहेर दिवा वगैरे लावायचा आहे तर ती वात वगैरे मी लावून घेत आहे आणि नंतर बाहेर दिवा लावून घेईल, मग देवाजवळ दिवा वगैरे लावून घेणार आहे मी इथे. हे बघा, संध्याकाळचं रुटीन असतं ते. तर संध्याकाळचं रुटीन अशाच पद्धतीने असते. संध्याकाळ झाली म्हणजे प्रत्येकजण करतच असतं दिवा वगैरे
चला स्वीटसाठी इथे बर्फीच आहे, घेऊन घेते मी ती. तसं खीर बनवली होती त्याला आज मी दुपारी जेवणामध्ये, तर आता काहीतरी पाहिजे ना.
तर चला केक घेऊन आली होती दुपारी, नाही म्हटलं आता तो, पण म्हटलं चला घेऊन जाऊया, केक तर पाहिजेच बर्थडे असला तर. त्यांनीच दिलं कॅन्डल, गेली आतमध्ये. ब्लूबेरी फ्लेवरचा आणलेला आहे इथे. सगळ्या फ्लेवरचे केक तसं तर खाऊन झालं आहे, म्हटलं चला ब्लूबेरीज घेऊया. म्हणजे जास्त करून आपलं ब्लॅक फॉरेस्ट वगैरे असतो, त्याला आवडतं चॉकलेट फ्लेवरमध्ये सगळं आवडतं, पण म्हटलं चला ब्लूबेरी घेऊया. तर हा घेतलेला आहे. तर चला आता ठेवते तिथे मी.
हे सोबत
<laughs> चॉकलेटच विचारतोय यश, ब्लूबेरी आणलाय. <laughs> हे बघ, ब्लूबेरी ना, हे बघ पर्पल आहे.
ब्लूबेरी. मस्त. नाव कोणते सांगितलं?
तर चला सगळी रेडी झालेले आहेत आणि मग कारण बाहेरही जायचं आहे, मग उशीर होतो, मग त्याच्यासाठी त्याला म्हटलं मग तो थोडासा ट्युशन वगैरे गेला होता, मग त्याच्यानंतर आला, मग फ्रेंड्सला चॉकलेट वगैरे द्यायला गेला सोसायटीत जे जे त्याचे फ्रेंड असतील ते तितक्यांना. मग उशीरच होतो तरीसुद्धा इतकं करत करत मग त्यांना म्हटलं फटाफट चला औक्षण वगैरे करून घेऊन केक कट केला म्हणजे कसं मग जाण्यासाठी मोकळं होऊन जाणार. मी म्हटली होती बाहेर तर आम्ही तसं जात नसतो कधीच, पण म्हटलं चला यावेळेस त्याची फरमाईश होती की बाहेर जायचं आहे नाश्ता करायला, म्हटलं चला कधीतरी एक दिवस तरी सुट्टी भेटलेली आहे स्वयंपाकापासून. भरपूर अशा आयटम तर केल्याच नव्हत्या, बाहेर तर खाणार होता त्याला जे खायचं आहे, जेवणासाठीच जाणार होता हॉटेलमध्ये, पण तो नाही म्हटलेला. मग वेगवेगळे नाश्ते वगैरे खायचे आहेत म्हणे मला. तर म्हटलं ठीक आहे चला, बड्डे बॉय आहे तर त्याची जी फरमाईश असेल ती म्हटलं चला आज पूर्ण करूया. तसं मी घरीच बनवून घेत असते बाकीचं, पण दुपारी त्याला शेवाळीची खीर वगैरे आवडते, ती बनवून घेतलेली होती मी. तर ते सगळं झालं. आता केक वगैरे कटिंग करून घेत आहे. औक्षण करून घेतलं आधी, त्याच्यानंतर मग केक कटिंग करून घेत आहे ते. मग त्याला म्हटलं केक कट करून घेत. कधी कधी बोलवत असतो. आता मुलं मोठे झाले की ते मग नाही म्हणतात की आपल्या म्हणजे फ्रेंड्स वगैरे, तर बाहेर ना फ्रेंडसाठी घेऊन जाणार होता नाश्त्याला, फ्रेंड्ससोबत जाणार होता बाहेर, पण आज नाही तर उद्या जाणार आहे. तर चला, फरकने त्याला छानपैकी गिफ्ट आणलेलं आहे. त्याचा आधीचा जो गेम होता तो खराब झालेला होता, मग त्याला चेस वगैरे पाहिजे होतं, तर मग तेच आणलेलं होतं, आणून दिलेलं आहे. तर चेस वगैरे घेतलं त्याने. तर चेस चांगलं असतं कधीतरी असं खेळायला, म्हणजे जे असे गेम काही असतात जे मुलांना कामात येतील, जे कधी कधी सुट्टी असली तर थोडंफार बसून खेळत असतात त्याच्यासाठी. तर चला हे सगळं झालेलं आहे, हे बघणं चाललेलं आहे. त्याच्यानंतर मग आता जायचं आहे. तर चला कधीतरी अशा प्रसंगाला आम्ही कधीतरी जात असतो, बाहेरचं जास्त वगैरे काही खायचं नसतं. आताच निघालो आहेत बाहेर. तर छान आहे तिथे भरपूर नाश्त्याचे दुकान, हॉटेल्स वगैरे भरपूर असतात. पण म्हटलं जेवणाचं काय असतं हॉटेलमध्ये, जेवणाचं आपण नेहमी तर घरी ते बनवतच राहतो. आता आपलं याच्या दाखवण्याच्या याच्यामध्ये म्हणजे घरात जे चालतं ते नेहमी रेसिपी वगैरे नवीन नवीन काही ना काही ट्राय करत असते मी तसं. पण त्याला आज मोमोज खायचे होते. मोमोज काही मी अजून ट्राय केले नाही, पण करणार आहे एखाद दिवशी. तर चला आता मोमोज वगैरे खाण्यासाठी ते थोडंसं चालत आलं. जवळजवळ सगळे आहेत म्हणून म्हटलं ऑटोची काही गरज नाही आहे, चालतच आपण पोहोचून जातो प्रत्येक ठिकाणी. ऑटोत बसून गेलं की कसं एकच ठिकाणी उतरायचं असं हे राहतं, म्हणून मग नाही गेलं. मग आम्हाला कोणालाही घ्यायचे नव्हते म्हणून मग फक्त यशनेच घेतलेलं आहे. तर छानपैकी मोमोज वगैरे, मग त्याच्यानंतर आता पुढचे अजून काही हे आहेत तर ते आयटम, तर ते सुद्धा त्याने बघा डोसा वगैरे होता, सगळ्यांनी डोसा वगैरे ऑर्डर केला होता. त्याची यायची बाकी, आधी माझी आली होती, नंतर मग पलक, मग यश. मग जास्त आम्ही काही असं बाहेर वगैरे जात नसतो, पण आता खूप दिवस झाले होते, पण त्याची आज फरमाईश होती. म्हटलं चला मुलांना असं कधीतरी काहीतरी म्हटलं की थोडंसं एन्जॉय केलं तर मग त्यांनाही जरा बरं वाटतं. मग म्हटलं नेहमी आपण घरी तर ट्राय करतच असतो, पण म्हटलं आज त्याला बाहेर जायचं आहे तर चला त्याची फरमाईशच पुरी करूया. तर मग म्हणून मग आज नाश्त्यासाठी बाहेर गेलो. जेवणच सांगितलं त्याला हॉटेल, पण नाही ऐकलं त्याने. तर चला झालेलं आहे त्याच्या मनासारखं आजचा बड्डे. तर अशा पद्धतीने छोटासा हा सेलिब्रेशन होतं बड्डेचं. तर अशा पद्धतीने सेलिब्रेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर मग चायनीज वगैरे खाऊन घेतलेलं आहे, मंचुरियन वगैरे, राईस, फ्राईड राईस वगैरे असं सगळं होतं. तर याच्यातच पूर्ण पोट वगैरे भरलं, जेवणाची तर काही गरजच नव्हती. तर जेवण केलं असतं तर एकच पद्धतीचे सगळे जेवण वगैरे मागवलं असतं, पण अशा वेगवेगळ्या पद्धतीचे नाश्ता वगैरे करायचे होते त्याला, तर त्याच्यातच सगळ्यांचं पोट वगैरे भरलं. म्हणजे आज स्वयंपाकाला आराम होता म्हणून फार बरं वाटलं मला तर. तर चला, तुम्हाला आजचा हा बर्थडे सेलिब्रेशन कसा वाटला? आता घरी चालला आहोत, जवळच आहे, तर चला घरी जाऊ.